यानंतर ओंकार साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाबुरावजी बोत्रे पाटील यांचं स्वागत गिरीश लोखंडे साहेब करतील. जनरल मॅनेजर गिरीश लोखंडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी बाबुरावजी बोत्रे पाटील साहेब यांचा सत्कार करावा. वैद्यनाथ साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय चंद्रकांतजी आगाव साहेब यांचं स्वागत, सर कराड साहेब यांचं स्वागत वर्क्स मॅनेजर सोळंके साहेब करतील. आदरणीय चंद्रकांतजी कराड साहेब यांचं स्वागत सोळंके साहेब वर्क्स मॅनेजर हे करतील. ज्येष्ठ संचालक पांडुरंगरावजी फड साहेब यांचं स्वागत चीफ इंजिनियर शिंदे साहेब करतील. पांडुरंगरावजी फड साहेब यांचं स्वागत शिंदे साहेब करतील. चीफ इंजिनियर शिंदे साहेब.
DJ Asif S K K K.
Vaidyanath कारखान्याचे संचालक आदरणीय अजयजी मुंडे साहेब यांचं स्वागत वडजे साहेब करतील, चीफ केमिस्ट. वडजे साहेबांना विनंती करतो की आपण अजय मुंडे यांचं स्वागत करावं. केशवराव माळी साहेब यांचं संचालक आपेट साहेब करतील, शेतकी अधिकारी. केशवराव माळी साहेब यांचं स्वागत आपेट साहेब करतील. शिवाजीराव गुट्टे साहेब यांचं स्वागत माने साहेब करतील, इलेक्ट्रिक मॅनेजर. शिवाजीराव गुट्टे साहेब यांचं स्वागत माने साहेब करतील. श्रीहरी मुंडे साहेब यांचं स्वागत बडे साहेब करतील, इलेक्ट्रिक इंजिनियर शिवाजी बडे हे श्रीहरी मुंडे साहेब यांचं स्वागत करतील.
DJ Asif K K.
भाजपाचे तालुका अध्यक्ष आणि कारखान्याचे संचालक श्री सतीशजी मुंडे यांचं स्वागत गोविंद चव्हाण करतील, स्टोअर किपर. ज्ञानोबा माऊली मुंडे संचालक यांचं स्वागत सोळंके साहेब करतील. ज्ञानोबा मुंडे साहेब यांचा सत्कार प्रदीप आपेट साहेब करतील. संजय आघाव साहेब यांचं स्वागत शिंदे साहेब करतील, चीफ इंजिनियर शिंदे साहेब. संजय आघाव साहेब यांचं स्वागत. संजय आघाव यांचं स्वागत शिंदे साहेब करतील, चीफ इंजिनियर.
राजेशजी गित्ते साहेब यांचं स्वागत वडजे साहेब करतील. वडजे साहेब चीफ केमिस्ट यांना विनंती करतो, त्यांनी राजेश गित्ते साहेबांचं स्वागत करावं. वडजे साहेब. ॲडव्होकेट हरिभाऊ गुट्टे साहेब यांचं स्वागत माने साहेब करतील. इलेक्ट्रिक इंजिनियर करावा. रेशीम नाना कावळे साहेब यांचं स्वागत चव्हाण साहेब करतील. रेशीम नाना कावळे साहेब.